नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज दुपारनंतर तूर बाजारभावामध्ये थोडेसे बदल पाहायला मिळालेले आहेत. तर जाणून घेऊया दुपारनंतरचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे हिंगोली बाजार समिती. इथे आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी बाजार समिती. येथे आवक आलेले आहे सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर आहे सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मनवत बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोनशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे अकरा, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती आहे वरुड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे एकोणतीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तो म्हणजे सात हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो असेच दररोजचे तूर बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो.